गडचिरोलीमध्ये अद्यापही पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे पूर परिस्थिती जैसे थेच आहे. सध्या पर्लकोटा नदीला आलेला पूर ओसरला असला तरी देखील नदीवरचा पूल पाण्याखाली आहे. त्यामुळे भामरागड तालुक्याचा संपर्क तुटलाय. सिरोंचा आलापल्ली आणि आलापल्ली भामरागड या दोन राष्ट्रीय महामार्गांसोबतच तब्बल 28 पेक्षा जास्त मार्ग बंद आहेत. पाल नदीवरचा पूर ओसरल्यामुळे नागपूर मार्ग सुरू करण्यात आलाय. मात्र गोसीखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे हा मार्ग पुन्हा बंद होण्याची शक्यता प्रशासनानं वर्तवली आहे. तर वैनगंगा आणि इंद्रावती नदीनं धोक्याची पातळी गाठली असून गोदावरी नदीत 8 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे या नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आजही पावसाचा इशारा देण्यात आलाय आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा महाविद्यालयांना सुटी जाहीर करण्यात आली आहे गडचिरोलीत. तर गडचिरोलीमध्ये पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. गडचिरोलीतून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये, त्यामुळे गोदावरी नदीतून तब्बल 8 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरती असलेल्या कालेश्वरजवळ गोदावरी नदीनं धोक्याची पातळी पार केली आहे. मेडीगट्टा कालेश्वर या धरणाचे सगळे दरवाजे उघडण्यात आले असून प्रशासनानं गोदावरी नदी काठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. आज सकाळी 7:40 ही दृश्य आहेत. गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे ही नदी जिथून वाहते तिथल्या सर्व गावांना सतर्क करण्यात आलेलं आहे, कारण गडचिरोलीमध्ये पावसाची संततधार सुरू आहे आणि पूर परिस्थिती सुद्धा आहे. गडचिरोलीतली परिस्थिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आहेत फोन लाईनवरती. महेश, कोणकोणत्या नद्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत, त्याचे परिणाम काय दिसत आहेत गडचिरोलीमध्ये, काय परिस्थिती आत्ताची?
श्वेता, गडचिरोलीत पूर परिस्थिती जैसे थे अजूनही आहे. अनेक ठिकाणी जिल्ह्यात पाऊस पडतच आहे. महत्वाचं म्हणजे संपर्क बऱ्याच ठिकाणी तुटलेला आहे. भामरागड तालुक्याचा संपर्क पूर्ण तुटलेला आहे. भामरागडच्या बाजारपेठेतला पर्लकोटा नदीचा पूर काहीसा ओसरला असला तरी पुलावरील पाणी अजून गेलेलं नाही. आलापल्ली भामरागड सिरोंचा आलापल्ली हे दोन राष्ट्रीय महामार्गासह तब्बल 30 जवळपास मार्ग बंद आहेत. त्यामुळे अनेक गावांचा तालुका मुख्यालयाशी, तालुक्याचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटलेला आहे. महत्वाचं म्हणजे नागपूर गडचिरोली हा जो मार्ग होता तो कालपर्यंत बंद होता. रात्री तो मार्ग सुरू झाला होता. मात्र गोसीखुर्द धरणातून जे पाणी सोडण्यात आलेलं आहे त्यामुळे पाल नदीला पूर आल्याने परत नागपूरचा गडचिरोलीशी असलेला संपर्क तुटला आहे. चंद्रपूरशी गडचिरोली जिल्ह्याचा संपर्क कालपासून तुटलेला आहे, तो आजही ती परिस्थिती कायम आहे.
जिल्ह्यात पूर परिस्थितीवर जिल्हा प्रशासन पूर्ण लक्ष ठेवून आहे. इंद्रावती, वैनगंगा आणि गोदावरी या तिन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवर गोदावरी नदी वाहते. कालेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे. त्या ठिकाणी आपण व्हिज्युअल मध्ये आता दाखवतो गोदावरी कशी दुथडी भरून वाहत आहे. महाराष्ट्राचा शेवटचा प्रवास गोदावरीचा या ठिकाणी संपतो आणि आता या काठावरील गावांना, गोदावरी नदीच्या काठावरील गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. विशेषतः मेडीगट्टा धरणातूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग, सगळे दरवाजे खुले आहेत, त्यामुळे थेट आसरली, सोमनपल्ली, सोमनूर पर्यंत हा जो परिसर आहे गोदावरी नदी काठावरील, त्या भागाला सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. छत्तीसगडमध्ये इंद्रावती नदीला मोठ्या प्रमाणात पूर आहे आणि तो दबाव परत एकदा पर्लकोटाला येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासन छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सिंचन विभागाच्या संपर्कातही आहे.
बरं बरं महेश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आणि या गडचिरोलीतल्या पूरपरिस्थितीचे अपडेट आपण वेळोवेळी घेत राहूच.